और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
मुंबई आझाद मैदानात मराठा आरक्षणासाठी मराठा नेते मनोज जरांगे यांचं आमरण उपोषण सुरू आहे. उपोषण आंदोलनासाठी लाखो मराठा बांधव हे मुंबईत धडकलेत. तर दुसरीकडे ओबीसी समाजाने मनोज जरांगे यांच्या उपोषणावर तीव्र आक्षेप नोंदवले. ओबीसीमधून आरक्षण देऊ नका, आम्ही आमचं आरक्षण हिसकावू देणार नाही अशी मागणी ओबीसी संघटनांनी केली. याबाबतची रणनीती ठरवण्यासाठी कल्याण आजूबाजूच्या परिसरातील ओबीसी बांधवांची कल्याणमध्ये बैठक पार पडली. याबाबत बोलताना ओबीसी पदाधिकाऱ्यांनी सरकार आणि प्रशासन जरांगेंना पाठीशी घालत आहे. मराठा समाज आणि सरकारचा जरांगेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून त्यांचा हेतू साध्य करत आहेत. दोन हजार सत्तावीस मध्ये जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. जरांगे यांनी मुंबईत आमरण उपोषण सुरू केलं आहे. या उपोषणाला आमचा तीव्र आक्षेप आहे. एखाद्या व्यक्तीनं असं उपोषण करून घटनेची पायमल्ली करून जर कोणाला आरक्षण देता येत असेल तर आमचा बावन्न टक्के समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेलं आरक्षण आणि कुणाला हिसकावू देणार नाही. सरकारने अशा प्रकारचं आरक्षण देण्याचा प्रयत्न केला तर संपूर्ण महाराष्ट्र खवळून उठल्याशिवाय राहणार नाही असा इशारा देखील यावेळी नेत्यांनी दिलाय.
निश्चितपणाने आज आम्ही ओबीसी ओबीसी समाजाच्या संबंधामध्ये जरांगे पाटलांनी जे उपोषण मुंबईमध्ये सुरू केलेलं आहे त्या संबंधात चर्चा करण्यासाठी या ठिकाणी आम्ही चर्चासत्र आयोजित केलेलं आहे. जरांगेंना सरकार पाठीशी घालतंय, प्रशासन पाठीशी घालतंय आणि विशेषतः मराठा समाज आणि सरकार जरांगेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून या ठिकाणी त्यांचा हेतू साध्य करीत आहेत. मला तर म्हणायचं आहे की स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जातनिहाय जनगणना झाली, तीच जनगणना येत्या जनगणनेमध्ये दोन हजार सत्तावीसच्या जनगणनेमध्ये जातनिहाय जनगणना झाली पाहिजे असं आमचं ठाम मत आहे, म्हणणं आहे आणि त्यासाठी आम्ही प्रकर्षाने रस्त्यावर उतरणार आहोत. त्यापूर्वी जरांगेंनी जो मुंबईमध्ये आमरण उपोषण किंवा उपोषण सुरू केलं आहे त्या उपोषणाला देखील आमचा तीव्र आक्षेप आहे. एखाद्या व्यक्तीने अशा प्रकारचा उपोषण करून घटनेची पायमल्ली करून जर कोणाला आरक्षण देता येत असेल तर आमचा हा बावन्न पंचावन्न टक्के समाज संपूर्णतः रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आम्हीही उपोषण आणि अन्य मार्गाचा वापर करू आणि आम्ही देखील आम्हाला मिळालेलं बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेबांनी दिले जो आम्हाला आरक्षण दिलेलं आहे तो आम्ही कोणाला हिसकावू देणार नाही. सरकारने याचे धोरण त्यांचं लक्षात घ्यावं. सरकार त्यांना जे पाठीशी घालतंय, त्यांना जे कार्पेट या ठिकाणी अंथरतंय ते अंथरायचं त्यांनी बंद करावं. आणि या ठिकाणी जरांगेंचं कुठल्याच प्रकारचं ऐकू नये. घटनाला घटना जर मोडायचं काम सरकारचं सरकारच्या माध्यमातून करत असेल तर हे अति अतिशय चुकीचं आहे. सबंध ओबीसी समाज यासाठी रस्त्यावर उतरेल. जे जे प्रकार पाहिजे ते सगळे करायला ओबीसी समाज तयार आहे. त्यामुळे जरांगेंनी आणि सरकारने याची खुणगाठ बांधावी की अशा प्रकारचं आरक्षण जर आपण कदाचित द्यायचा प्रयत्न केला तर निश्चितपणाने सबंध महाराष्ट्र या ठिकाणी खवळून उठल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारची मी या ठिकाणी ग्वाही देत.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.